नमस्ते. महाराष्ट्रातील तमाम माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचं आपल्या माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते ताईंनो. आज खरंच व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच वेळ नाही. ॲक्च्युली खरंच जे काही आता तुम्ही व्हिडिओ बघता त्याच्यामधून कळतच आहे तुम्हाला की येत्या मंगळवारी आपली शिक्षक पात्रता परीक्षा आहे टेटची. त्यामुळे त्या परीक्षेच्या तयारीसाठी वेळ देत असताना आपल्याकडे संघटनेला किंवा आपल्या ताईंच्या कामासाठी वेळ देण्यासाठी नक्कीच थोडंसं उशीर होत आहे किंवा थोडं डिले होत आहे. परंतु ताईंनो, तुम्हाला विश्वास आहे की आपली संघटना तुमच्यासाठी नक्कीच लढणार आहे आणि नक्कीच न्याय मिळवून देण्यासाठी अगदी तत्पर आहे. कुठल्याही परिस्थितीत तुमच्यावर कुठलाही अन्याय होऊ द्या, त्या परिस्थितीमध्ये आपली संघटना तुमच्या नेहमी सोबत राहणार आहे. तर आज वेळात वेळ काढून तुमच्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ताईंनो, आता सध्या सुरू असलेल्या ICDS विभागाच्या ज्या सध्या आता भरती सुरू आहेत त्या भरतीविषयी मला बोलायचं आहे. तर मैत्रिणींनो, की सुरुवातीला झाली जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात निघाली आणि मदतनीस भरती संदर्भात शासनाने जाहिरात काढली होती. तर त्या मदतनीस भरतीमध्ये सुद्धा आपल्या ज्या जुन्या मदतनीस ताई होत्या, 2023 साली लागलेल्या असतील, ज्यांना 17-18 महिने 20 महिने पूर्ण झाले, तर त्या मदतनीस ताईंवर अन्याय करून शासनाने नवीन जाहिरात काढली आणि त्या नवीन जाहिराती अन्वये आपल्या ताईंना डावलून बाहेरून नवीन भरती केली. याचा अर्थ असा होतो की आपल्या कर्मचाऱ्यांना आपल्याच विभागाने, आपल्याच या जे सरकार आहे किंवा आपला जो ICDS विभाग आहे या सरकारने आणि या विभागाने आपल्याच सेविकांना या भरतीमधून वंचित ठेवलं, आपल्याच मदतनीस ताईंना या भरतीपासून वंचित ठेवलं आणि बाहेरच्या ताईंना जास्त प्राधान्य दिलं. तर तिथे एक मदतनीस ताईंवर अन्याय झाला. त्यानंतर आता दुसरी भरती निघाली आहे, अजून अंगणवाडी सेविका भरती निघाली नाही, कारण की मोठ्या प्रमाणात 2000 आता 25मध्ये जे एप्रिल महिना झाला, तर या एप्रिल 30 एप्रिलला मोठ्या प्रमाणावर आपल्या सेविका पण आणि आपल्या मदतनीस ताई पण अशा मोठ्या प्रमाणावर आपली भरती जागा रिक्त झालेल्या आहेत. त्यामुळे त्या रिक्त जागांवर नवीन सेविका येण्यासाठी जास्तीत जास्त जागा कशा भरल्या जातील हे जागा रिक्त ठेवण्यासाठी त्यांनी अंगणवाडी सेविका भरती निघालेली नाही आहे ताईंनो अजून. परंतु असं असलं तरी मुख्य सेविका म्हणजेच सुपरवायझर ही भरती सध्या चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ त्याच ताईंसाठी बनवत आहे मी ताईंनो. तर माझ्या जेवढ्या पण ताई संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघतात, माहिती असो किंवा काहीही काम असो, ही अगदी विश्वासाने बघतात. व्हिडिओ सुरू झाला की जयश्रीताई काहीतरी विश्वसनीय माहिती आणतील, काहीतरी माहिती देतील किंवा काहीतरी मार्गदर्शन करतील. विश्वसनीयता आणि प्रामाणिकपणा, पारदर्शीपणा हा कुठल्याही व्यवहारात म्हणा, कुठल्याही वागण्या बोलण्यात हा असावाच लागतो, मग ती संघटना असो किंवा अजून काही काम असो ताईंनो. तर बघा, ह्या जी भरती चालू आहे आत्ता, तर ह्या भरतीचा मला असं म्हणायचं आहे की ही भरती नेमकं चालली कुणासाठी हेच कळत नाही. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून हे का सांगते ताईंनो, तर याचं कारण असं आहे की मदतनीस ताई ज्या होत्या, मदतनीस ताईंची पण भरती निघाली, बरोबर ना? मदतनीस ताईंची पण भरती निघाली होती, तर मदतनीस ताईंच्या भरतीमध्ये त्यांच्यावर अन्याय झाला, बरोबर ना ताईंनो? तर मदतनीस ताईंच्या भरतीवर त्यांच्यावर अन्याय झाला आणि आत्ता जी भरती मुख्य सेविकेची निघाली तिच्यामध्ये सेविकांवर अन्याय झाला, बरोबर आहे ना? मग ह्या ज्या भरतीवर भरती निघत आहे, ज्या कर्मचाऱ्यांसाठी भरती निघत आहे, त्याच्यामधूनच त्या कर्मचाऱ्यांवरच अन्याय होत आहे. मदतनीस ताईंवर अन्याय झाला, मदतनीस ताईंना कोर्टात जावं लागलं. आपल्या आहे त्या मदतनीस ताईंना डावलून बाहेरून जागा भरल्या, आपल्या मदतनीस ताईंना कोर्टात जावं लागलं. परिणामी खर्चही झाला, परिणामी वेळ वाया गेले, हॅरेसमेंट झाली आणि शेवटी त्यांच्या विरुद्ध बाजूने निकाल लागला, कारण त्यांनी 2 वर्षाचा अनुभव ही अट प्रामुख्याने लावून धरली ताईंनो. दुसरा मुख्य मुद्दा म्हणजे मुख्य सेविकेची जी भरती आहे अंगणवाडी ताई, अंगणवाडी ताई ह्या या जागेसाठी पात्र असताना त्यांना वेगवेगळ्या कारणासाठी बाहेर केलं गेलेलं आहे आणि त्यांना वेगवेगळे किरकोळ कारणं दाखवून त्यांना या परीक्षेतून बाद केलेलं आहे. अशा जाचक अटी या शासनाने काढलेल्या आहेत आणि या जाहिरातीमध्ये या जाचक अटी रद्द करण्यासाठी आपण कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे. ताईंनो, पर्यायच नाहीये. कोणतीही भरती निघाली का प्रत्येक अंगणवाडी सेविका असो, अंगणवाडी मदतनीस असो, तिला कोर्टात हे जावाच लागतंय. मग ह्या प्रत्येक भरतीमध्ये प्रत्येक उमेदवार हा कोर्टात जातोय, याच्या अर्थी तुम्हाला कळून चुकेल ताईंनो की ही भरती किती अन्यायकारक आहे. मला सांगा, अशी कोणती भरती झाली का त्या म्हणजे एकदम प्रेमाने झाली की काही अटी नाही त्याच्यामध्ये, काही दुरुस्ती नाही, कुठलाच काही अन्याय होत नाही, असं झालं की नाही? मला सांगा, ही भरती कोणासाठी चालू आहे? कर्मचाऱ्यांसाठी चालू आहे. याच्यात काही वाद आहे का? बरोबर ना ताईंनो? ही भरती कोणासाठी चालू आहे? कर्मचाऱ्यांसाठी चालू आहे. आता मला सांगा, ह्या कर्मचाऱ्यांसाठी भरती चाललेली असताना याच कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय, मग ह्यांनी ही भरती चालवली नेमकं कुणासाठी? आता लांबचा कशाला जातात, जवळचाच मुद्दा आहे मुख्य सेविकेचा, बरोबर? तर या मुख्य सेविकेमध्ये 10 वर्ष अनुभव वयाची अट पाहिजे, बरोबर? 10 वर्ष अनुभव पाहिजे व 1 जानेवारी रोजी त्यांना वय 45च्या आत पाहिजे. 1 जानेवारी रोजी त्यांना 10 वर्ष अनुभव पूर्ण पाहिजे. 1 जानेवारी रोजी त्यांना MSCIT प्रमाणपत्र पाहिजे. 1 जानेवारी रोजी त्यांना पदवी प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे या जाचक अटीचा परिणाम असा झालाय ताईंनो, या भरतीमधून जास्तीत जास्त ताई या बाद होत चाललेल्या आहेत.
आणि प्रत्येक ताईला कोर्टात जाण्याची वेळ आज या शासनाने आणली आहे. आज या ताईंना मग इतकं तुटपुंज मानधन आहे, कमी मानधनावर या ताई काम करतात आणि अशा अवस्थेत प्रत्येक ताईला कोर्टाची पायरी चढणं अतिशय खडतर जात आहे, ते शक्य होत नाही आहे. काही कारणांसाठी त्यांना आर्थिक कारणं असतील किंवा अजून काही कारणं असतील त्यासाठी त्यांना या कोर्टापर्यंत येता येत नाही आहे. आता ज्या ताई आपल्या युनियनमध्ये जॉईन आहेत त्या ताईंना येता आलं आहे कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यासाठी, पण अशा अजून हजारो ताई आहेत ज्यांच्यापर्यंत आपली युनियन पोहोचलेली नाही आहे, ज्यांच्यापर्यंत आपला हा मेसेज पोहोचलेला नाही आहे, ज्यांच्यापर्यंत म्हणजे ज्यांना कल्पनाच नाही आहे सगळ्या काही गोष्टी चालल्या आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या ताईसुद्धा या भरतीपासून वंचित राहणार आहे. म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की आपला जो प्रकल्प आहे हा 25 ते 30 अंगणवाड्यांचा असतो, बरोबर ना? तर ह्या 25 ते 30 अंगणवाड्यापैकी फक्त 4 ते 5 सेविका या सुपरवायझर पदाच्या भरतीसाठी पात्र होत आहे. आणि सरासरी 100 महिलांमागे विचार केला, 100 अंगणवाडी सेविकांमागे विचार केला तर ताईंनो आज फक्त 15 ते 20 ताई पात्र होत आहे. मग आम्हाला सांगा, 100 पैकी 10 ते 15 ताई पात्र होत आहे तर 1000 पैकी किती, 10,000 पैकी किती आणि एकूण महाराष्ट्रातून किती? अहो ताईंनो, अख्ख्या महाराष्ट्रातून अवघ्या 1500 सुद्धा ताई पात्र नाही या परीक्षेसाठी. आणि 2010 पासून, 2012 पासून, 2015 पासून, 2017 पासून या भरतीची अतिशय डोळे लावून डोळ्यात तेल घालून वाट बघणाऱ्या भगिनींची काय अवस्था आहे. 2013ला भरती केली, परीक्षेला फॉर्म भरले, स्थगिती आली. 2015चाही तेच आणि 2017लाही शेवटी भरती केली गेली तर तिथे पण स्थगिती आली. तर ह्या स्थगिती आणल्यामुळं यामध्ये नुकसान झालेलं आहे फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांचं. संघटनेचं काही गेलं नाही, सरकारचं काही गेलं नाही, कोर्टाचंही काही गेलं नाही. भरडला जातोय तो फक्त सर्वसामान्य सेविका. आणि मला सांगा, या संघटनांनी वेळोवेळी चुकीचे निर्णय घेतल्यामुळं याचा तोटा झाला आहे आपल्या अंगणवाडी सेविकांना. याचा म्हणजे अंगणवाडी सेविकांचं असं झालंय की म्हणजे ते आज पात्र आहेत, त्यांचा हक्क आहे या जागेवर, पण त्यांना डावललं जातंय. आता नुकतंच 10-12 वर्ष सेवा केलेल्या ताईला परीक्षेस पात्र आहे आणि 25-30 वर्ष सेवा झाली, 22 वर्ष सेवा झाली, 20 वर्ष सेवा झाली तरी त्यांना ताईंना बाद केलं गेलंय. का? तर त्यांचं वय हे 45च्या पुढं गेलं आहे. मुळातच ही पदोन्नतीने भरायची पदे आहेत. ठीक आहे, जातीचं आरक्षण नसतं. जेव्हा आपलं प्रमोशन आपण एखाद्या खात्यातून घेत असतो त्यावेळेस तिथं जातीची अट अजिबात लावली जात नाही, परंतु तुम्ही वयाची अट लावण्यामागचं कारण काय? आमचा 2002चा GR सांगतो की वयाच्या 55 वर्षापर्यंत प्रमोशन घेऊ द्या. त्याप्रमाणे वयाच्या 55 वर्षाच्या प्रत्येक ताईला सुपरवायझर पेपर एकदा तरी देता आला पाहिजे. 45 ही अट अतिशय अन्यायकारक आहे. आता ज्या ताईंना अनुभव नाही त्यांना अनुभव नसल्यामुळं घेत नाही आहे. आता पुढे त्यांना अनुभव येईल, परंतु त्या वयातून एजबार होतील. म्हणजे जास्तीत जास्त सेविका या भरतीमधून अपात्र होत आहेत. आता बाकीचं तर ठीक आहे, चला तुम्ही शिक्षणाचं म्हणताल किंवा इतर गोष्टींचं म्हणताल, बरोबर ना. पण मला सांगा ताईंनो, इयत्ता दहावीमध्ये आता मराठी विषय नव्हता, काहींना काहींना हिंदी विषय नव्हता, त्याच्या त्या सेविकांचा काही दोष आहे का त्यामध्ये? आता त्यांना पुढं चालून काय वाटलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविका पदावर जाणार आहे किंवा आम्ही कुठे जाणार आहे? त्यांनी जे रनिंगमध्ये त्यावेळेस जे काही रूल असतील ते फॉलो करून त्यांनी ते विषय निवडले होते किंवा काही ठिकाणी ऑप्शन होते विषय बदलायचा, काही ठिकाणी नव्हते. त्यावेळेस त्यांनी त्यांचं दहावी तर ॲटलिस्ट पूर्ण केलेलं आहे ना. विषय कोणता आहे त्याला काही महत्त्व नाही आहे, तुम्ही दहावी उत्तीर्ण आहे त्याला महत्त्व आहे. ठीक आहे, तुमच्याकडे दहावीचं प्रमाणपत्र आहे, बारावीचं प्रमाणपत्र आहे, विषयाचं काहीही महत्त्व नाही आहे ताईंनो. आता मराठी भाषिक विषयावरून कितीतरी वाद होत आहेत आणि असं असताना देखील हिंदी भाषेचा आग्रह का? संस्कृत भाषा आपली अभिजात भाषा आहे, संस्कृत भाषेला मान्यता आहे, भाषेचा दर्जा आहे आणि ती आपली संस्कृती आहे, जुनी भाषा आहे. मग मला सांगा, संस्कृत भाषेला विरोध का? हिंदी भाषा नसेल तर संस्कृतला विरोध का आणि संस्कृत असेल तर हिंदी भाषेला विरोध? म्हणजे उर्दू भाषा असेल, तुमची बोली भाषा असेल, तुमची प्रादेशिक भाषा असेल तर त्याच्यामधून शिक्षण घेण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, त्यासाठी शासन अडवू शकत नाही. आता आपल्या ज्या मुस्लिम बांधव आहेत, ज्या आपल्या मुस्लिम समाजाच्या ताई आहेत, त्यांच्या बऱ्याच आपल्या त्या अशा ताई आहे महाराष्ट्रातून, त्या मुस्लिम ताईंच्या दहावीच्या जे प्रमाणपत्र आहे त्यावर उर्दू भाषा आहे. त्यांनी त्यांच्या बोली भाषेतून त्यांना जी भाषा समजते, प्रादेशिक भाषा असते, प्रत्येकाला त्याच्या मायबोलीतून शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे. त्या अधिकारावर या शासनाने गदा का आणली आहे? अक्षरशः ताईंनो, या मुस्लिम ताईंना त्यावेळेस विषय निवडला आहे उर्दू, तर तो आता अलाउड करत नाही आहे त्यांना. मग इयत्ता दहावीला जर संस्कृत विषय होता, मराठी हिंदी नव्हता, तर त्या ताईंना मराठी येत नाही का? आता ज्या आपल्या मुस्लिम ताई आहेत त्यांचा उर्दू विषय होता, मग त्यांना हिंदी येत नाही का? त्यांना मराठी येत नाही का? तुम्हाला मराठी भाषेचं, हिंदी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असलं तरी ते तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवरून ठरवलं जाऊ नये. आता सध्या तुम्ही परीक्षेस पात्र आहात, तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून पात्र आहात, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असणं या अटीवरच आपलं जॉईनिंग झालेलं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याशिवाय जॉईनिंग दिलेलंच नाही आहे. मग तुम्ही ही जाचक अट का ठेवली आहे?
ही खूप जाचक अट आहे. त्याच्यासाठी MSCIT certificate आणि त्याची ही अट आता कोर्टाने अटी शिथिल केलेल्या आहे. ठीक आहे, त्या अटीच मुळात चुकाच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संगणक प्रमाणपत्र. आता ते तर विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संगणक प्रमाणपत्राचा काहीही मॅटर नाही, संगणक पत्राचं काही घेणं देणं नसतं. कुठलीही परीक्षा असो, आता MPSC UPSC कुठल्याही नागरी सेवा परीक्षा आहेत, शिक्षक भरती असेल, तिथे सगळीकडे रूल आहे की तुम्ही जॉईन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत MSCIT certificate सादर करणं बंधनकारक असतं. पण आता हा नवीनच रूल यांनी काढला आहे की आता तुम्ही अंगणवाडी सेविकांची भरती ही 10वी पास, 7वी पास आणि 12वी पासवर केलेली आहे, तर त्यांनी नाही केलं MSCIT संगणक कोर्स नाही त्यांचं पूर्ण, किंवा आपल्या ज्या ताईंनी काही आता जानेवारीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, मग ते आता देतील ना तुम्हाला सर्टिफिकेट. काहींचं मार्चमध्ये झालं, एप्रिलमध्ये झालं, मेमध्ये आता चालू आहे काही ताईंचं. मग सर्टिफिकेट फक्त तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे ना, पण तुम्ही फक्त सर्टिफिकेट नाही म्हणून परीक्षेला बसू देत नाही, ही खूप चुकीची गोष्ट आहे ताईंनो, खूप आणि खूप चुकीची गोष्ट आहे. हा खूप मोठा अन्याय आहे आपल्या ताईंवर. इयत्ता 10वीचा विषयाचा एक मॅटर आहे, संगणक एक प्रमाणपत्राचा आहे, आणि राहिला प्रश्न प्रमाणपत्र अनुभवाचा ताईंनो. तर मला सांगा, 2002च्या GR पासून अनुभवाचा 10 वर्ष अनुभव सेविकेला पाहिजे, सेविका पदाचा 10 वर्ष अनुभव पाहिजे, हे पहिल्यापासून सांगत आहे. आता मला सांगा, ज्या सेविका 1 जानेवारी 2025 नंतर 10 वर्ष त्यांनी सेवेचे पूर्ण केलेले आहे, त्यांना परीक्षेला का बसू नये देऊ? आता त्या दिवशी एका ताईचा फोन आला होता, त्यांची 30 जानेवारी 2015ची ऑर्डर आहे, बरोबर? मग त्यांना जानेवारी महिन्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेत ना, आज मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, 4-5 महिने वर होत आले, त्यांचे 10 वर्ष कधीच सेवेचे पूर्ण झाले. मग अशा अवस्थेत त्या सगळ्या अटीत बसत असताना त्यांना 10 वर्ष पूर्ण पण आहेत तरी त्यांना फॉर्म भरू देत नाही आहे. त्यानंतर आता काही भगिनींच्या ऑर्डर फेब्रुवारीच्या आहे, मार्च महिन्याच्या आहे, एप्रिलच्या आहे. आता ज्या भगिनींच्या एप्रिलपर्यंतच्या ऑर्डर आहे किंवा आता मे संपत आला, मेपर्यंतच्या ऑर्डर आहे, म्हणजे जाहिरात निघेपर्यंत जर त्यांना 10 वर्ष अनुभव पूर्ण होत असेल तर त्या प्रत्येक ताईला परीक्षा देता आली पाहिजे. ताई, तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, माझ्या व्हिडिओतले विचार तुम्हाला पटत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हे योग्य वाटतंय, नाही वाटतंय. तर बघा, आता जो विषय झाला होता अनुभवाचा, आणि आता राहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयाचा, जो मगाशी आपण सांगितला की खूप दिवसापासून या भरतीची वाट बघणाऱ्या आपल्या ह्या ताई आहेत. 20, 30, 25 वर्ष या ताईंनी सेवा दिली आहे. या ताईंना सुपरवायझरची परीक्षा देता आलीच पाहिजे. आणि किंबहुना इव्हन मी असं सांगल की फक्त आणि फक्त याच ताईंना परीक्षा देता आली पाहिजे ज्यांची 20-30 वर्ष सेवा झालेली आहे. Not a joke. 10-12 वर्ष सेवा देऊन उड्या मारणाऱ्या ताई पण आहेत. अरे पण 25-30 वर्ष संयम ठेवला, दोनदा दोनदा अन्याय झाला आणि या ताईंना परीक्षा देता नाही आली. आज त्या आईंच्यात आत्मा काय म्हणत असेल, आज त्यांच्यात मनाला काय भावना होत असतील.
मी म्हणते त्यांना सुपरवायझर नाही होऊ द्या ना, पण तुम्ही त्यांना परीक्षेला बसू द्या ना. 2013ला फॉर्म भरला, बाद झाले, स्थगिती आली. 2017ला बाद झाले, स्थगिती आली. म्हणजे स्टे आणला गेलाय. मग संघटनाकडून असो, वैयक्तिक असो, कोणाकडून असो, पण यामध्ये त्या उमेदवारांची चूक आहे का? परीक्षा झाली नाही ही चूक शासनाची आहे, परीक्षा घेतली नाही ही चूक प्रशासनाची आहे, त्या उमेदवारांची नाही. आणि आता या भरतीमध्ये त्या उमेदवारांचा प्रामुख्याने अगोदर विचार करावा, अशीच शासनाला विनंती आहे आणि अशी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आज वय जरी वाढलं तरी किमान त्या उमेदवारांना ज्यांनी अर्ज केले होते, जे पात्र होते त्यावेळेस त्या परीक्षेला, त्यांना तरी एवढ्या वेळेस वयाच्या अटीमध्ये सूट देण्यात यावी. किमान या परीक्षेला तरी त्यांना वयाच्या अटीमध्ये सूट देण्यात यावी. वय वर्ष 55 पर्यंतच्या माझ्या सगळ्या भगिनींना हा सुपरवायझरचा पेपर देता यावा, यासाठी कोर्टात याचिका दाखल करतोय. मोठ्या प्रमाणात अजून नाव द्या, इथं न्याय नाही मिळू द्या खंडपीठात, आपण सुप्रीम कोर्टात जाऊ, पण लढूच. मला नाही ना तर कोणालाच नाही. तुम्ही आज पात्र आहे, तुम्ही लढायचं. अगोदर तुमचा या जागेवर हक्क आहे ताईंनो, हे मी तुम्हाला ठणकावून सांगते. कोणतीही भरती अन्यायकारकच आहे ना. मदतनीस भरती असो तसंच झालंय, आपल्या मदतनीस ताईंना कोर्टात जावं लागलं. सेविका भरती असो तोच मॅटर होतोय. आता सुपरवायझरची भरती आहे तोच मॅटर झालाय. म्हणजे हे पात्र अपात्रचा खेळ हा चालूच आहे ताईंनो. प्रत्येकाला कोर्टामध्ये जाण्याची वेळ शक्य आहे का ताईंनो? हा व्हिडिओ आता संपूर्ण महाराष्ट्रातले ताई बघतील याची काही गॅरंटी आहे का? ज्यांनी बघितलं ते कोर्टात येतील, ज्यांनी नाही बघितलं ते घरीच ना, त्यांच्यावर अन्यायच ना. मग तुम्ही प्रत्येक ताईला कोर्टात येण्याची सक्ती का करताय? का प्रत्येक ताईची ऐपत नाहीये कोर्टात लढण्या इतकी? अशा प्रकारे शासनाने आणि संघटनांनी खूप मोठी फसवणूक केलेली आहे. वेळोवेळी स्टे आणलाय. आता याच्यामध्ये जुन्या संघटनांनी भाग घ्यायला पाहिजे आणि हा स्टेबद्दल त्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे. 2-3 केसच्या तारखा दिलेल्या आहे, अक्षरशः फ्रॉड आहे. कुठेही केस चालू नाही, कुठेही स्थगिती नाही. आता आपल्या वकील जे आपण लावले आहेत त्या वकिलांनी सांगितलं, मॅडम जिथं ज्या 2017ला स्थगिती आली त्या स्थगितीचा आदेश आणि त्या स्थगितीची केस नंबर द्या. आता कोणाकडून देऊ? कोणी स्टे आणला होता, कोणी कबूलच होत नाही. अरे आज जर त्या स्थगिती आदेश आपल्याला मिळतोय तर आज आपण ही सुद्धा भरती स्थगिती करू शकतो. आज त्या स्थगितीत त्याचा निर्णय झालेला नाहीये, तो निर्णय झाल्याशिवाय नवीन भरती करता येत नाही. हा एक नियम आहे. अजून एक नियम आहे, जे मानधनी कर्मचारी असतात, जे मानसेवी कर्मचारी असतात, कोणताही कर्मचारी असो, त्या कर्मचाऱ्याच्या काही घटकांचा जर कोर्ट निकाल देत असेल तर तो निकाल संपूर्ण मानधनी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू होतो.
हा सुद्धा एक नियम आहे ताईंनो, पूर्ण अभ्यास केला आहे मी. तर मला सांगा, आता MSCIT व इयत्ता 10वीच्या विषयासंदर्भात आपल्या औरंगाबादच्या 8-10 भगिनी या कोर्टात थ्रू गेल्या होत्या. तर त्यांना तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी पिटिशन दाखल केली होती, त्याचा विचार करून त्यांना तात्पुरत्या स्वरूपात परीक्षेत बसू देण्याची मान्यता मिळाली आहे. मग कोर्टाने फक्त त्या 10 जणींनाच तात्पुरत्या स्वरूपात का परीक्षेत बसू दिलं? त्या अडचणीमध्ये ज्या आपल्या ताई आहेत संपूर्ण महाराष्ट्रातल्या, त्या संपूर्ण ताईंना परीक्षेला बसण्याची अनुमती कोर्टाने द्यायला पाहिजे होतं, किंबहुना आपल्या ताईंनी त्या प्रकारची याचिका दाखल करायची होती. 2002च्याच GR प्रमाणे ही भरती झाली पाहिजे. आपल्या मदतनीस ताई आहे, या मदतनीस ताईंना सुद्धा या परीक्षेची संधी मिळाली पाहिजे. आपण म्हणतो की सरळ सेवा भरती बंद करा, बरोबर आहे, सरळ सेवा भरती बंद केलीच पाहिजे ताईंनो, मी याच्याशी पूर्ण सहमत आहे. कशी सहमत आहे की त्या काळामध्ये आपल्या ताई या चौथी, सातवी, दहावी पास होत्या, नापास होत्या, म्हणून ठीक होतं बाहेरून. परंतु आपल्या मदतनीस आता 10वी 12वीच नसून ग्रॅज्युएट आहे, D.Ed B.Ed आहे, MA आहे, PhD आहे, सर्व शिकलेले आहेत आपल्या मदतनीस आणि सेविकासुद्धा शिकलेल्या आहेत, बरोबर. मग आता आमच्या सेविका आणि मदतनीस या हायली क्वालिफाईड आहेत, सगळ्या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, त्या सगळ्या ताईंना मुख्य सेविकेचा फॉर्म भरता यावा यासाठी कोर्टात जात आहोत. बाहेरून भरती बंद करा यासाठी कोर्टात जायचं आहे. 50% भरती खात्यांतर्गत आणि 50% बाहेरून ही प्रथा बंद करायची आहे. जसं शिक्षकांचं संपूर्ण पदे केंद्रप्रमुख असेल, इतर जे पदं असतील ते सगळे शिक्षकांमधून भरले जातात, तसेच सगळं पदं आपले सेविकांमधून भरले जावेत यासाठी कोर्टात जात आहोत. सरळ सेवेमध्ये अंगणवाडी सेविकांचा निभाव लागत नाही. सरळ सेवेमध्ये सर्व MPSC, UPSC आणि बाहेरच्या स्पर्धा परीक्षा, बँकिंग लेवलच्या परीक्षा देणाऱ्या मुली अभ्यास करत असतात आणि त्या 18, 20, 22 वयामध्ये या ताई आपल्या अंगणवाडी सेविकांवर राज्य करतात. हा अन्याय आहे. कालची आलेली पोरगी आमच्या 30-30, 40-40 वर्ष सेविकांवर राज्य करते, हा आमच्या ताईंवर अन्याय आहे. या आमच्या ताई ही गोष्ट खपून घेऊ शकत नाही. कालची MPSC, UPSC, banking लेवलचा अभ्यास करणारी 20-22 वर्षाची पोरगी आमच्या वर आणून बसवतात आणि तिच्या हाताखाली आम्हाला नोकरावानी ऐकायचे कामं, आम्ही त्याचं ऐकायचं. आणि तुम्हाला पण हेच पाहिजे का? तुम्हाला फक्त तुमच्या कर्मचाऱ्यांची हेळसांडच करायची आहे का? वाटेल ते पडेल ते काम करणारा आमचा हा कर्मचारी आहे आणि त्याची तुम्हाला अशा प्रकारे हेळसांड करायची आहे का? त्यामुळं आजच्या व्हिडिओतून मी सांगते शासनाला, मी धमकी देते शासनाला, त्यामुळं आम्ही त्यांच्या हाताखाली नोकरी करणार नाही. आज ही 100% भरती खात्यांतर्गत झाली पाहिजे. जसा तुम्ही 2002चा GR बदलला आणि नवीन GR आणला काळाच्या ओघात, तसंच काळाच्या ओघात तुम्ही हा सुद्धा निर्णय बदला की 50% भरती नाही, 100% भरती आमच्या खात्यातूनच झाली पाहिजे. आज आमच्या ताई तेवढ्या लायक आहेत, आमच्या मदतनीस ताई तेवढ्या शिकलेल्या आहेत. आणि जर सरळ सेवा भरती बंद केली तर मदतनीस ताईला सुपरवायझरचा फॉर्म भरता येत नाही, म्हणून सेवांतर्गत मदतनीस ताईच्या सेवेचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण सेविकेला तरी कधी काळी मुख्य सेविका होता येईल, पण मदतनीस ताईला मुख्य सेविका होण्याची संधी कधीच नाही भेटणार, कारण वयाच्या एवढ्या अटी लावलेल्या आहेत, जाचक अटी लावलेल्या आहेत. त्यामुळं या सर्व गोष्टींचा पाठपुरावा होण्यासाठी कोर्टात जाणं गरजेचं आहे आणि आपण जातोय. आता खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. जो काही निर्णय होईल तो सर्व ताईंनी मान्य करा मोठ्या मनाने, जे काय होईल ते होईल. आणि नाही पण झालं तर सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ, पण आपल्या हक्कासाठी लढू ताईंनो. त्यासाठी मला तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि ही आता होणारी फसवणूक आता थांबवा, परिवर्तन घडवा. जे 30-40 वर्षापासून होत आहे ते थांबवा आता. हेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. व्हिडिओमधले विचार पटत असतील तर नुसतं लाईक, सबस्क्राईब, कमेंट करू नका, तर काहीतरी ॲक्शन घ्या. मोठ्या प्रमाणात नवीन युनियनला जॉईन व्हा आणि जॉईन होऊन या गोष्टीसाठी युनियनला सपोर्ट करा आणि कुठेतरी बदल घडवा. हा बदल तुमच्या हातात आहे. कोणीतरी देवदूत येईल आणि तुम्हाला मदत करेल या विश्वासावर राहू नका. आता स्वतःसाठी स्वतः लढा. पेन्शन ग्रॅज्युएटीचा मुद्दा असेल, चतुर्थ श्रेणीचा मुद्दा असेल, आपले स्वतःला केस टाकावी लागेल कोर्टात आणि स्वतः हजर व्हावं लागेल. दुसऱ्याच्या भरोश्यावर राहू नका. आज दुसऱ्याच्या भरोश्यावर 30-40 वर्ष उलटून गेले तरी तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये गेले नाही. दुसरीकडे 10-10 वर्ष सेवा दिली तरी चतुर्थ श्रेणीत कर्मचारी गेली. काय बघता तुम्ही? 30-40 वर्ष झाले मानधनावर घासताय. आज 10 वर्षांपूर्वी, 10-20 वर्षांपूर्वी वस्ती शाळा निर्णयाने इकडचा पाटील बदलला आणि तिकडचा पाटील घेतला आणि त्याच्यामुळे आज वस्ती शाळा शिक्षक 80,000 पगार घेतात, कायमस्वरूपी कर्मचारी आहे. आणि आपण अजूनही तोच पाटील धरून बसलोय, 40 वर्ष झाली. हीच अवस्था आहे आपली. आज डायरेक्ट वस्ती शाळा शिक्षक बोलून दाखवतात. फक्त 8,000 लोक होते ताईंनो, फक्त 8,000 वस्ती शाळा शिक्षक होते. तुम्ही बघा, तुमच्याकडे असतील वस्ती शाळा. 12वी पास होते, D.Ed B.Ed सुद्धा नव्हतं. पण जेव्हा शाळेवर हजर झाले त्यावेळेस D.Ed करून घेतलं, सेवांतर्गत करून घेतलं आणि जिल्हा परिषदला आज पूर्ण पगार घेत आहे. फक्त इकडचा पाटील सोडला आणि तो पाटील सुधारला. आता पाटील पाटीलचं गणित तुम्हाला कळलंच असेल.
आयटकचे पाटील सोडले आणि इकडं कपिल पाटलांसोबत गेले, पण काम झालं. तसंच आपल्याला पण आपल्याला बॅकअप पाहिजे तेवढा, पण तुमच्यापासून सुरुवात करा. आणि आता ही होणारी पिळवणूक थांबवा आणि नवीन संघटनेसोबत या. आपले विचार पटले तर हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात पाठवा आणि आता तरी एकत्र या, एकजूट या. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.